हे केस सोडून आले मोकळं. जाताना नीट घरी जा. हा आई पुढे या ना, सांगा ना.
श्रद्धा रोडेकर.
उखाणा. मग काय येतंय तुम्हाला? गाणं म्हणा, मी सांगतस. हा मी सांगतस म्हणा. असं समजायचं की तुमचे मिस्टर समोर थांबलेत. हा, आणि फक्त तीनच लाईन म्हणायच्या पुढच्या. हा, तुम्ही सगळ्यांनी टाळ्यांची दाद द्यायची. या पुढे या. फक्त तीन लाईन म्हणायच्या. तुमचे मिस्टर असे पुढे थांबले असं समजायचं. तुम्ही सगळे टाळ्या वाजवायचे. काटे नहीं कटते दिन ये रात, कहनी थी तुमसे जो दिल की बात, लो आज मैं कहती हूँ. तुमचं तुमच्या नवऱ्यावर प्रेम आहे का नाही? आहे ना? मग म्हणा, लो आज मैं कहती हूँ.
I love.
ह्याच्या नवऱ्यावर काय प्रेम आहे असं वाटत नाही मला. नीट नीट सुरात ओ व्हिडिओ काढा, यांच्या मिस्टरांना दाखवायचा. लो आज मैं कहती हूँ.
I love you.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा.
या.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
सांगा नाव.
अश्विनी आशिष कार्लेकर.
हे बी अश्विनीच आहे काय? फुल घालून आल्या दुसऱ्याच्या बागेतलं ग. सांगा ताई नाव. अश्विनी ताई, उखाणा घ्या.
साजूक तूप नाजूक चमचा, साजूक तूप नाजूक चमचा, आशिष रावांचे नाव घेते मान तुमचा.
हा
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
या माऊली या. झालंय तुमचं, या इकडं. हा
प्रिया अमित कचरे.
या.
निळ्या
थांबा की, किती वाघच मागा लागलाय ताईच्या. हा कसं निवांत व्यवस्थित घ्या आता उखाणा. हा
निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, अमित रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
दिलं दिलं, लक्ष दिलं. या आई या.
मोहिनी प्रशांत गावंड.
उखाणा
आकाशात आहे चंद्र तारे साक्षीला, प्रशांतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या समारंभाला.
जुळलं काय? घेऊया जुळून आता काय. या माऊली.
निशा राहुल निमरे.
उखाणा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
आ
नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. अहोंचा रुबाब लाखात एक. राहुलरावांचं नाव घेते तिडक्यांची लेक.
हाय हाय, आठवण आठवण का होईना म्हटलेलं आहे.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला.